एका विद्यार्थ्याने हे डाऊट मला पाठवलेले आहेत. जर तुम्हाला तुमचे डाऊट्स माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर त्याबद्दल आपण व्हिडिओच्या एंडला बोलणार आहोत. तर डायरेक्ट गणिताकडे जाऊया. एक रेल्वे एका उभ्या माणसास वीस सेकंदात ओलांडते, तीच रेल्वे चारशे मीटर लांबीच्या पुलास साठ सेकंदात ओलांडते, तर त्या रेल्वेची लांबी व वेग शोधा. अशा प्रकारचं गणित आहे बघा. पहिले तर तुम्हाला काय दिलेलं आहे की रेल्वे उभ्या माणसास वीस सेकंदात ओलांडते. तर पहिले कन्सेप्ट समजून घेऊ की समजा ही रेल्वे आहे, तिला स्वतःची लांबी असते आणि ती एका माणसाला ओलांडते. माणसाला ओलांडते म्हणजे स्वतःची लांबी नसणाऱ्या गोष्टीला ओलांडते. म्हणजेच ती काय करत आहे की स्वतःचं अंतर कापत आहे. म्हणजे इथून सुरुवात झाली एखाद्या माणसाला इथून, तर इथून ती इथपर्यंत, इथून इथपर्यंत हे अंतर किती वेळात कापते, म्हणजे रेल्वे स्वतःचं अंतर किती वेळात कापते तर वीस सेकंदात. पण ज्यावेळेस काय होतं की ला चारशे मीटर लांबीचा पूल आहे. आता कंडिशन थोडी चेंज झाली की रेल्वे आहे जी आहे ती, आणि त्याच्यासमोर अजून चारशे मीटरचा काय आला आहे, पूल आला आहे. आपल्याला रेल्वेची लांबी माहिती नाही, पण रेल्वेची लांबी आपण घेतली की एल आहे प्लस हा चारशे मीटरचा पूल आहे. एल अधिक चारशे मीटरचा पूल किती वेळात पार करते तर साठ सेकंदात. म्हणजे तुम्हाला माहिती की स्वतःची लांबी क्रॉस करण्यासाठी किंवा पार पडण्यासाठी तिला ओलांडण्यासाठी वीस सेकंद लागतात, पण हे चारशे मीटर अंतर आलं आहे त्याच्यामुळं ह्याला किती वेळ जास्त लागतो, ह्या एलसाठी त्याला वीस सेकंद लागतात असं समजूया. प्लस हे चारशे मीटरसाठी त्याला किती वेळ लागतो तर साठ म्हणजे वीस सेकंद प्लस चारशे मीटर बरोबर साठ सेकंद. तर ओव्हरऑल चारशे मीटरसाठी किती वेळ लागतो त्याला साठ, आणि हा प्लसमधला वीस आहे तिकडे पाठवला, हा वजाबाकीत जाईल वीस सेकंद. साठमधनं वीस गेले तर चाळीस सेकंद एवढा वेळ लागतो त्याला. किती कशासाठी तर हे चारशे मीटरसाठी याला चाळीस सेकंद लागतात. इथे वीस सेकंद लागले, टोटल त्याला किती सेकंद लागले एवढं अंतर कापायला तर साठ सेकंद लागले. त्यापैकी वीस सेकंद त्याला स्वतःला लागले आणि चारशे चाळीस सेकंद मीटरसाठी लागले. तर त्याचा वेग जर काढायचा असेल वेग काढायचा असेल तर आपण कसा काढू शकतो वेग? वेग येतो अंतर भागीला वेळ. तर अंतर आहे आपल्याकडे किती, चारशे मीटरचं भागीला चाळीस सेकंद, म्हणजे मीटर प्रति सेकंद तुम्हाला काय भेटणार आहे दहा मीटर प्रति सेकंद हा भेटला तुम्हाला वेग. पण कशात भेटला, मीटर प्रति सेकंद. आता ऑप्शनमध्ये जर मीटर प्रति सेकंद नसेल, समज तुम्हाला किलोमीटर प्रति तासात दिलाय. आता बघा इथे एक लक्षात घ्या, किलोमीटर ते प्रति तास, किलोमीटर प्रति तासाचं मीटर प्रति सेकंद करणं आणि मीटर प्रति सेकंदाचं किलोमीटर प्रति तासमध्ये कन्वर्ट करणं, ह्याच्यामध्ये खूप विद्यार्थी कन्फ्यूज होतात की कशाने गुणाकार कुठे करायचा. तर एक संख्या आहे पाच छेद अठरा आणि दुसरी संख्या आहे अठरा छेद पाच. एक लक्षात घ्यायचं की मोठ्याकडनं लहानाकडे जाताना म्हणजे किलोमीटर प्रति तासाकडनं मीटर प्रति सेकंदाकडे जाताना लहान संख्या म्हणजे मोठीकडनं लहान जातोय म्हणजे लहान होतोय, तर लहान संख्या वरती ठेवायची पाच, छेदामध्ये अठरा ठेवायचे. इथे लहान्याकडनं आपण मोठ्याकडे जात आहोत तर मोठी संख्या वरती ठेवायची अठरा, छेदामध्ये पाच. एवढंच लक्षात ठेवा. दहा मीटर प्रति सेकंद, आता मीटर प्रति सेकंद आहे किलोमीटरमध्ये जात आहे म्हणजे मोठी संख्या वरती ठेवायची छेदामध्ये पाच, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, म्हणजे किती आलं छत्तीस किलोमीटर प्रति तास एवढा काय आहे त्याचा वेग आहे. हा पण वेग आहे, हा पण वेग आहे, कुठलाही एक ऑप्शन याचं उत्तर असू शकतं. दुसरं काय की तुम्हाला काय शोधायचं काय आहे, रेल्वेची लांबी. तुम्हाला रेल्वेचा वेग मिळाला म्हणजे दहा मीटर प्रति सेकंद आणि स्वतः ती किती अंतर बरोबर काय असतं, अंतर बरोबर असतं वेग गुणीला वेळ म्हणजे वेवे. तर वेग तुम्हाला भेटलाय दहा मीटर प्रति सेकंद, कारण की हे सेकंदामध्ये आहे टायमिंग आणि वेळ ती स्वतःचं अंतर वीस सेकंदात क्रॉस करते. मग त्याचं अंतर किती झालं म्हणजे स्वतःची लांबी, अंतर म्हणजेच काय, तिला स्वतःची लांबी किती आहे वीस गुणीला दहा म्हणजेच दोनशे मीटर एवढी काय असणार आहे रेल्वेची लांबी असणार आहे. ही झाला वेग, हा झाला वेग, ही झाली रेल्वेची लांबी. आता जर तुम्हाला आपण इथे एक गरजू विद्यार्थ्यांसाठी फक्त एकोणसाठ रुपयामध्ये काय सुरुवात केलेली आहे, फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. जर कोणी इंटरेस्टेड असाल त्यांनी या संधीचा नक्कीच फायदा घ्या. तुम्हाला फक्त यूट्यूबला काय करायचं आहे, जॉईन बटनावरती क्लिक करायचं आहे, तिथे मेंबरशिप पॅनल आहे, त्यामध्ये तुम्हाला व्हिडिओजसुद्धा भेटून जातील बघा. त्यानंतर जर तुम्हाला तुमचे काही डाऊट्स असतील, तुम्हाला जर पाठवायचे असतील तर आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे, ॲट the rate Ganit Ganit one असा हा टेलिग्राम ग्रुप आहे, त्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. धन्यवाद.